नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोणावळा नगर परिषद जवळील कुसगाव बुद्रुक ग्रामपंचायतीला मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या कार्यकाळामध्ये आतापर्यंत बारा कोटी तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा निधी विविध विकास कामासाठी भेटलेला आहे. तर आज या ठिकाणी नऊ जून दोन हजार चोवीस रोजी जो साकव पूल आहे, या साकव पुलाच्या उद्घाटन प्रसंगी ग्रामस्थ उपस्थित झालेले. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता आणि दोन महिन्यामध्ये हा पूल पूर्ण करण्यात आलेला आहे. काही वेळातच मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. तर हा पूल पूर्ण करण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतलेला आहे या गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि पदाधिकारी आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय सांगाल, काय नाव तुमचं, की हा पूल दोन महिन्यामध्ये झालेला आहे, दर्जेदार, गुणवत्तापूर्ण आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांनी न भूतो ना भविष्यती आतापर्यंत ग्रामपंचायतीला बारा कोटी तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला.
मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके, तसं पाहिलं तर अण्णांना धन्यवाद आणि किती अण्णाचे आभार मानले तरी थोडके आहेत. आज अण्णांनी आज आपल्या मावळ तालुक्यामध्ये एक विकासाची गंगाच या ठिकाणी आपल्याकडे आणलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या कुसगाव गावासाठी अ, अण्णांनी जवळ बारा कोटी तीन लाखाचा निधी अण्णांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर त्या सात कोटीचा निधी हा अण्णांनी फक्त जलजीवन मिशन पाण्यासाठी दिलेला आहे आणि सात कोटीचा निधी अण्णांनी रस्ते असतील, ब्रिज असेल. आता हाच तुम्ही ब्रिज पाहिला, या ब्रिजची आज परिस्थिती अशी होती, अ, त्या ठिकाणी ब्रिज फार खालून सुटलेला होता, दगडी सुटलेला होता. हा जुना मला वाटतं पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचा जुना ब्रिज होता, त्याच्यामध्ये दगडी दगडीचा ब्रिज होता, तो सुटलेला होता. पण आज खऱ्या अर्थानं पाहिलं तर हा अण्णांच्या ह्या कामामुळं आज आमच्या जाणाऱ्या लोकांमुळं लहान मुलांची जी गैरसोय व्हायची पावसामध्ये आणि कधी म- जीव मुठीत घेऊन आम्हाला चालायला लागायचा, पण हा ब्रिज पूर्ण करून अण्णांनी आम्हाला खरंच चांगल्या प्रकारचं एक अ, निधी देऊन अण्णांनी आमचं चांगलं काम केलं आहे. त्याचप्रमाणे अण्णांनी रस्ते केलेत, अंतर्गत रस्ते असतील, कॉन्क्रिटीकरण रस्ते असतील, अण्णांनी भरपूर एक चांगल्या प्रकारे निधी दिला आहे अण्णांनी.
अ, काय सांगाल पुलाबद्दल? काय सांगाल, काय नाव तुमचं आणि काय सांगाल की मावळच्या आमदारांनी सर्वाधिक निधी दिलेला आहे?
मा मारुती बाबू साठे, आपल्या मावळचे कार्यशाळा सम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी हा विकास काम या मावळ तालुक्यामध्ये चालू केले. आता जो हा जो पुलाचे काम त्यांनी केलेलं आहे, हा पूल खूप अरुंद होता. इथं एक मोठी गाडी गेली तर दुसरी टू व्हीलर जाऊ शकत नव्हती. असं मोठं काम शेंगड कॉलेजला नेहमी ये जाणे ये जाणे असणाऱ्या ट्रक, मुलांची शाळा, हे खूप अडचणीचा विषय होता. कुसगावला आणि संपूर्ण लोणावळा जोडणारा ही हा पूल झाल्यामुळे खूप लोकांची सुविधा झाली आणि ही कायमचे हा हा कायमचा हा प्रॉब्लेम प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्याबद्दल मी सुनील अण्णांना आपल्या सर्व कुसगाव वासियांतर्फे आणि मावळतर्फे त्यांना धन्यवाद देतो.
तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित आहेत आणि या ठिकाणी गंगाताई कोकरे उपस्थित आहेत. आम्ही गंगाताईंकडनं जाणून घेतो. ताई, काय सांगाल की मावळच्या आमदारांनी सर्वाधिक निधी तुमच्या ह्या ग्रामपंचायतीला दिलेला आहे आणि विविध विकास कामासाठी बारा कोटी तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा निधी दिलेला आहे आणि नुकतंच विविध विकास कामाचे भूमिपूजन झाल्यानंतर जे उद्घाटन आहे की दोन महिन्यामध्ये हा पूल पूर्ण केला, काय सांगाल?
हा पूल आज तीस पस्तीस वर्षापूर्वीचा पूल होता, जुना पूल होता सगळ्यात. आज सुनील अण्णा शेळके आमदार यांनी भरगच्च निधी हा कुसगाव बुद्रुक ओळकायवाडी यांना दिल्यामुळं आज हा आमचा पुलाचा काम खूप चांगलं झाले, मार्गी लागले. आज लोकांना इकडनं ओळकायवाडीवरनं कुसगावला जाता येत नव्हतं आणि कुसगाववरनं ओळकायवाडीला येता येत नव्हतं. असा हा आमचा सगळ्यात जुना पूल आणि अतिशय सुंदर काम असं झालेलं आहे ह्या पुलाचं. एवढंच बोलते मी.
तर काय सांगाल पुलाबद्दल, काय नाव?
मी चंद्रकांत बबन घारे. पूर्वीचा जो जुना पूल होता एकोणीसशे एकोणनव्वद साली झाला होता. बबन घारे सरपंच असताना त्यांनी बनवला होता, परंतु त्याला साईडची कठड नसल्यामुळे येणारी जाणारी माणसं त्यावरून पडायची. बऱ्याचसा आणि चार पाच माणसं पडली सुद्धा. तो आता नादुरुस्त झाला होता. दगडी पूल असल्यामुळे त्याचे दगड बिगड सुटले होते, भीती होती. त्या दृष्टिकोनातून संतोष राऊत यांनी प्रयत्न करून सुनील अण्णांना सांगून सुनील अण्णांनी याला भरघोस निधी दिला आणि हा पूल तयार झाला. ह्या वळकायवाडी म्हणजे कुसगावातून लोणावळ्याला जाणारा हा एकमेव मार्ग आहे कुसगावातून. त्यामुळं ज्या ठेकेदारांनी दोन अडीच महिन्यात काम केलं, अतिशय अतिशय उत्कृष्टपणे काम केलेलं आहे. कुसगाव ग्रामस्थांच्या वतीने त्या ठेकेदाराचा आम्ही आभार मानतो आणि अण्णांना धन्यवाद देतो.
या ठिकाणी मावळ पंचायत समितीच्या माजी सदस्य आहेत, काय सांगाल अण्णाच्या कामाबद्दल आणि तुमच्या ह्या पुलाचं आज उद् उद्घाटन आहे?
थोडंसं लांब. पावसाळ्यात आमच्या गावातला आणि कुसगाव कुसगाववाडीतला आणि ओळकावाडीचा संपर्क तुटायचा. अण्णांनी निधी दिल्यामुळे आमच्या गावाचा पूल झाला आणि आमचा संपर्क म्हणजे सर्व गावकऱ्यांना आनंद झालाय.
तर या ठिकाणी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. प्रत्येकांची एकच तर तर या ठिकाणी सरपंच आहेत, आम्ही सरपंचाकडनं जाणून घेतोय. तर खरं पाहिलं की मावळचे आमदार सुनील शेळके यांनी कुठलंही काम एकदा हातात घेतलं की ते पूर्णत्वास नेल्याशिवाय राहत नाही. ते या ठिकाणी सरपंच साहेब आहेत, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
उपसरपंच मी कुसगाव बुद्रुकचा. आज हा पूल झाला आहे, खरंच गावामध्ये एक चांगलं वातावरण आहे. आपलं गावामध्ये अण्णांनी जो फंड आपल्याला जो दिला आहे या ब्रिजच्या ह्याच्यासाठी, आणि तो पण खास करून ह्या महिनाभरामध्ये हा ब्रिज पूर्ण झाला. खास करून त्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी जे काम केलं आहे त्याचं खरंच मनापासून आम्ही लोक धन्यवाद मानतो. आणि त्याच्या ह्या म्हणजे धावपळीच्या ह्याच्यामुळं त्यांनी सर्वात जास्त चांगलं काम केलं, त्याच्यामुळं आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि सुनील अण्णा शेळकेचे सुद्धा आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो.
या ठिकाणी ज्ञानेश्वर गुंड आहेत. आम्ही काय सांगाल की तुमच्या ह्या पुलाखालनं जे शुद्ध पाणी वाहतंय हे नदीला मिळतंय, यावर काही तुमच्या डोक्यामध्ये ग्रामस्थाकडे काही मागणी आहे का?
ह्याच्यामधनं पाणी येते म्हणजे सगळं ह्याचं पाणी येते आपलं. आता जे काम झाले ना त्या कामाच्या हिशोबाने सगळं घाण पाणी झालेलं आहे, नाही तर पाणी स्वच्छ येत असं तसं काही एवढी घाणीचे हे नाही विषय. आणि आमदार साहेबांचे तालुक्याच्या वतीने आणि कुसगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन अभिनंदन धन्यवाद मनापासून.
यासाठी तुम्ही एस टी पी प्लॅनची काही भविष्यात प्लॅन आहे?
सर्वे सर्वे झालेला आहे.
बरं,
ॲक्च्युअलमध्ये आता काय होतं आहे, सगळं आमच्या गावामध्ये गाव मावळ तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं गाव आहे, जवळपास पस्तीस ते चाळीस हजार लोकसंख्येचं हे गाव आहे, बरोबर. त्या दृष्टिकोनातनं एस टी पीची खूप महत्त्वाची गरज आहे. ॲक्च्युली मागं राज्य शासनाने दीड वर्षापूर्वी एस टी पीचं एक सँक्शनिंग केलं, परंतु आजपर्यंत कुठल्याही त्याच्यावरती अंमलबजावणी राज्य शासनाच्या वतीने झाली नाही. आता काय होतं, गावातनं आम्ही लोक गटारात काढून आम्ही इथपर्यंत आणू शकतो, स्लोपच्या दृष्टिकोनातनं हाच एक भाग आहे, बाकी दुसरा कुठला भाग नाही आहे, बरोबर की नाही. पण विषय असा होतो की इथनं पाणी जर आम्हाला पुढं जर न्यायचं असेल गावाच्या बाहेर तर त्याच्यासाठी जो फंड आहे तो खूप मोठ्या प्रमाणात फंड लागतो, तेवढी ग्रामपंचायतची कॅपॅसिटी नसते हा खर्च करण्याच्या दृष्टिकोनात.
बरं, यासाठी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे मागणी करणार आहात का? कारण हा जो साकव पूल असलेला हा जो ओढा आहे, या ओढ्याच्या सुशोभीकरणासाठी किंवा या ठिकाणी तुम्ही जर काही पार्क वगैरे बनवत असाल किंवा वॉकिंग ट्रॅक बनवत असाल, यासाठी काय करणार?
आम्ही ॲक्च्युली मागंसुद्धा म्हणजे जवळपास सहा ते सात महिन्यापूर्वी ह्या ब्रिजच्या मागणीसाठी पण आम्ही आमदार साहेबांना पत्र दिलं होतं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानलेलेच आहेत. परंतु विशेष महत्त्वाची गोष्ट की हे ज्या ह्याच्यामधनं जे पाणी जाते ह्या पाण्याच्या दृष्टिकोनात जर बघितलं जवळपास दोन अडीच तीन करोडचा हा फंड जवळपास आपल्याला लागणार आहे. तर हा दोन अडीच तीन करोडचा फंडसुद्धा जर आमदार साहेबांनी आम्हाला जर दिलं तर हे जे घाण पाणी जे ओढ्यामधनं जाते हे सुद्धा पुढे जाणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शासनाच्या वतीनं इंद्रायणी नदी ही साफ करण्याचं हे खूप मोठ्या स्तरावरती काम चालू आहे. परंतु शासनाला मला असं म्हणायचं आहे की म्हणजे हे जे पाणी आहे, आमच्या गावातले जे पाणी आहे, ते तीस ते चाळीस हजार लोकसंख्येचे जे गाव आहे, हे गावातले जे पाणी आहे हे इंद्रायणीला जाऊन मिळते. तर मग ॲक्च्युली शासनाने ह्याच्या वतीनं या ह्या गोष्टी पण लक्ष देणं गरजेचं आहे. आम्ही ह्याच्या संदर्भात सुद्धा जो आज तुम्ही आप आम्हाला प्रश्न विचारला आहे, ॲक्च्युली त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही वेळोवेळी शासनाने पत्रव्यवहार केलेला आहे, जिल्हा परिषदला तसा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आजपर्यंत ताग्यात त्याच्यावरती कुठल्याही परिस्थितीत.
मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नामधनं कुसगाव बुद्रुक ग्रामपंचायतीला बारा कोटी तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा निधी भेटलेला आहे. या निधीमध्ये प्रामुख्याने जे काही आहे, गटर आहे, रस्ते आहे, पाणी पुरवठा योजनेची कामं आहे. तर हे कामं होत असताना ग्रामस्थामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की मुळामध्ये विकास काम करत असताना नागरिकांची सोय झाली पाहिजे आणि कुठलंही काम हे दर्जेदार आणि गुणवत्तादार झालं पाहिजे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता ज्ञानेश्वर राठोड आहेत. काय सांगाल साहेब, या कुसगाव बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीमध्ये जो साकव पूल आहे, या साकव पुलाचा आज उद्घाटन होत आहे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके काही वेळामध्ये उपस्थित राहतात. तर या पुलासंदर्भात किती रुपयाच्या निधीमधनं बनवलेला आहे आणि ह्याची लाईफ किती वर्षाची?
अ, नमस्कार, मी ज्ञानेश्वर राठोड, शाखा अभियंता पी डब्ल्यू डी. सदरचे काम हे अ, मार्चमध्ये या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली. आपण ताबडतोब या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण करून एकशे शहाण्णव लाखाच्या कामाची आपली अंदाजपत्रिका किंमत आहे आपल्या कामाची. यामध्ये आपल्याला अ, सहा मीटरचे तीन गाळे अशा अठरा मीटर लांबी आणि दोन लेनचा आपला रस्ता असा पूल आहे मंजूर. त्याप्रमाणे आपण कॉन्ट्रॅक्टर श्री किरण राठोड यांनी प्लस ग्रामस्थांच्या सहकार्यानं आपण जवळपास एक अ, दोन महिन्यामध्ये जवळपास स्ट्रक्चरचं काम पूर्ण केलेलं आहे आणि आता अ, तातडीनं काम पूर्ण करून अ, नागरिकांच्या अ, सेवेकरता रस्ता पूल हा आपण अ, सुरू केला आहे.
बरं, ह्या पुलाचं आयुष्य किती वर्ष?
एक साठ साठ वर्ष आहे आपलं आयुष्य पुलाचं.
तर काही वेळात मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. त्यासाठी महिला भगिनी उपस्थित झालेले आहेत, आजी आहेत. आजी, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, पुलाचं काम झालंय, काय नाव तुमचं?
मानव सखुबाई बाळू शेळके.
बर, हे कुणी काम केलं, काय कसं वाटतंय कामाबद्दल?
हे शेळकेंनी केलं ना, अण्णांनी.
हा, कोण आहेत अण्णा?
अण्णा आमची भावकीच भाव आमदार आहे, आमदार.
पण ते कोण आहेत, आमदार आहेत ना? बर, म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना पण उत्सुकता लागते की मावळचे आमदार या ठिकाणी काही वेळात येत आहेत आणि विकास कामं म्हणलं की पूर्ण झाल्यानंतर की हा छोटासा ब्रिज होता, ह्या ब्रिजवर प-, मोठ्या प्रमाणात मावळामध्ये पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर पाणी ब्रिजवरनं गेले की संपर्क तुटला जायचा. या ब्रिजची उंची वाढवण्यात आलेली आहे आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण काम करण्यात आलेलं आहे. नागरिक या ठिकाणी अ, गे-, गेल्या दीड दोन तासापासून या ठिकाणी प्रतीक्षा करत आहेत. मावळचे आमदार सुनील शेळके यांचं कुठलंही काम हे दमदार असतं. काही वेळात मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित राहतात. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.